Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पोलिस ठाणे आवारात धार्मिक प्रार्थना, अठ्ठावीस जणांवर गुन्हा दाखल. शहरातील एका खाजगी इमारतीत सुरू असलेले प्रार्थनास्थळ बंद करण्यासाठी गेलेल्या शिवजी व्यास यांच्यासह आठ हिंदुत्ववाद्यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याची माहिती समजल्यानंतर संतप्त हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी मंगळवारी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मारला. यावेळी हिंदुत्ववाद्यांवरील गुन्हे मागे घ्यावेत आणि पोलीस ठाणे आवारात प्रार्थना करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिले, परंतु गुन्हा दाखल झाल्याशिवाय येथून हलणार नाही असा पवित्रा घेत हिंदुत्ववाद्यांनी सुमारे दोन तास ठिय्या मारला. अखेर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केल्यानंतर हिंदुत्ववादी कार्यकर्ते माघारी परतले. संतप्त हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी मंगळवारी दुपारी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात येत पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांना त्यांचा जाब त्याचा जाब विचारला. त्यानंतर गजानन महाजन गुरुजी यांनी संतप्त भावना व्यक्त करत दुपारी दोन वाजेपर्यंत गुन्हे दाखल न झाल्यास आक्रमक भूमिका घेण्याचा इशारा दिला. त्यावर उपअधीक्षक साळवे यांनी चर्चेची तयारी दर्शवत त्वरित गुन्हे दाखल करण्याचे मान्य केले आणि गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया केली. त्यानुसार शिवाजीनगर पोलिसात जमावबंदी आदेशाचा भंग करत पोलीस ठाण्याच्या आवारात सार्वजनिक ठिकाणी धार्मिक प्रार्थना केल्याच्या कारणावरून सार्वजनिक ठिकाणी धार्मिक प्रार्थना केल्याप्रकरणी माजी नगरसेवकांसह अठ्ठावीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आले आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.